विजय आज पक्का कटाळलेले रे.
कंटाळा तर मना बी आले, बोल काय करायचं मग?
चल थंडा प्यायला जाऊ, त्यांना फोन करू. चल चल. कर त्या पोरांना फोन कर लवकर.
हो, थांब कर. हॅलो.
हॅलो.
कुठे आहे रे? या ना अड्ड्यावर, थंडा पियाचा ये.
हा चालेल, चला येता.
हा या लवकर या.
काय बोललो ते?
पण बोलते इथं येतात थोड्या वेळ.
चला रे, आपल्याला बोलवले त्यावी.
चला.
कर आज कसा ग?
बघा कोणता थंडा बाजाची बारी आहे.
आज वनची बारी थंडा बाजाची.
मग लाव ना फोन त्याला, लाव.
हॅलो.
हॅलो.
कुठं ये ना मग अड्ड्यावर, थंडा बाजाची बारी तुझी आज.
हा हा, येता येता.
हा ये ये.
चालेल, जेवलो बा.
काय झालं रे प्रेम, काय बोलला वंश?
येतो ना तो अड्ड्यावर.
अरे कवरा टाइम झाला रे, येत नाही काय अजून?
हो यो यो हो.
यो मग किती टाइम आहे?
ये रे लवकर.
हा बाई, हॅलो हॅलो. चला मग बसा आज.
चला.
तुझी बारी आहे थंडा प्यायची.
माझी
मग?
माझी बारी कवर.
विसरला रे तू लगेच.
आवरा टाइम केला.
माझी बारी आहे.
तुझीच बारी आहे.
मग
माव पैसे नाही आहे.
बारी तुझी आहे.
त्यांचा चला धंदा बसायचा कुठं पण.
वाऱ्यात जाऊ चला.
वाऱ्यान जाऊ चला वाऱ्यान.
हे पण त्या वाऱ्या भूतान.
नाही येत कोण.
नाही, चल, तू घाबरत.
नाही ना, तू पहिला भित्र किती घाबरतोय? थंडा पाहिजे तुझी बारी म्हणून.
फाटली तुझी.
किंचितच फाटली भूतांचं नाव कोण.
चल नाही चल.
नाही चल, कोण नाही चल.
भूतान
नाही येत.
चल.
चल थंडा घे.
जायचा
चला.
आवडी जाणार चला.
भूता आली मा.
नाही
काही नाही,
बघू चल.
चला.
त्यांना आरशाचा फोन कर.
आता मस्त दुकानात जाव, थंडा जेव. मी थंडा जेल फक्त ना, तू जात नाही येशील ना.
ठीक आहे चल, तावडा खाली चल.
ते थांबा थांबा, एक काम करा.
चल आता.
तो हर्षा ना, हर्षा, त्याला जाऊ नका.
हा का रे?
अरे तो पक्का थंडा पित.
चल नको त्याला कॉलच नको करू चल.
ते हसतं, याला मजाक वाटत.
असू द्या, तुला थंडा नाही भेटणार मग.
मजाकचा विषय नाही करू ग. त्या दिवशी मी त्याला नेलता, बाईने दोन बाटल्या बिले थंड्याच्या.
तो बोलतोय.
मग याला इतर ना.
नका नका त्याला नका.
नको मग त्याला, चल.
नको चल.
चल त्याला सांगू आम्ही मैताव चालल्या.
चल
चालेल चल, त्यात सांगू मग.
चल बरोबर आहे चल.
थंडा येऊ चल.
दुकानात चला.
काका आई सांगते.
काका, अर्धी थंड्याची बाटली भेटेल ग?
भेटेल ना.
कापून पूजे आम्हाला.
चालेल जे.
हा.
भेटेल ना.
बस ना अर्धी.
अर्धी कुठं आवडी त्यांना आव.
किती आहो? एक, दोन, तीन.
चाकणा बी अर्धाच जन्मी, चाकणा बी अर्धाच जे.
घे.
अरे भाई, पैसे नाही दौर.
अरे घे काका, नंतर दे तू.
चल.
नंतर कुठं?
अरे जे.
नंतर दे काकाला, घे.
हा.
चाकणा काय घ्यायचा सांग पटकन.
चाकणं जेवण ना आणखून.
पहिला थंडा जे.
ये घे चल.
हा.
चॉकलेट जे आता आवर पैसे तर माझे इथे जास्त नाही.
चॉकलेट नको ना. एक काम कर, हे थांबा थांबा, इकडे या. बघ, बाटली चोरले.
त्याला आत्महत्या बोलवलं.
थांबा, या आतमध्ये. पाच पाच थंड्याच्या बाटल्या द्या आम्हाला ना. 3 रुपयाचा चणे शिंदानं.
चाकणा 3 रुपयाचा जास्त नको.
बस ना तीनच? मग किती?
घे ना 20-30.
तुम्हाला आता अरे दिला तर ना.
तुम्हाला ग आता दुकान नाही ग मी आता.
अरे तुमची बारी आहे पण.
कोणची बारी?
तुमची थंडबाजाची मग जा ना साकना.
माझे कुठले असंच चाकणा आणतो.
बाई, मी बरणी चोरली, बरणी.
मग चला चला लवकर.
ना आपल्याला चाकणं कमी केला तर कमी तोरा.
हा चला जा थंड जाम.
हा चला जा थंडा.
बाई, बस ना एक बाटली.
अरे आवडस थंडा.
बस झाली, चल. बस वर चल, आवडत ना, बस वर.
ए, मोठा लागेल तो, बारीक नाही जमणार.
अक्का पण नाही तो.
मोठा कुठं? अरे पैसे नाही ना तवर.
आम्हाला नको सांगू
अरे जे काही नाही.
अरे बादली चोरले बरणी, ते कोण मोठा घे ना धंदा.
चालेल जे मग.
चालेल, चल.
हा, चालेल ना.
घे. चालेल घे.
अरे बाई चाकणाच आहे जे.
बस बस. टाकणं नको ना, टाकणं चोरले आपण नाहीत ना.
हा चला चला चला, द्या पैसे चला.
पैसे नाही ना, ना उद्या देऊ ना. हा.
चालेल ना.
चल.
विजयच्या नावाने लिहू हा?
माझ्या कर नावान.
माझ्या
थंडा पाहिजे, तुझी बारी आहे. या नावान लिहा का?
चालेल सर, माझ्या नावाने लिहू सर.
चला.
छान आहे पक्का सर.
चल, येत आज. चल भाई, काम झालं आपला.
नाही मस्त बघू तू पहिले म्हणा चाकणा तू पोहोचले बघू पहिले.
चाकणं चोरले आज तर मजाच आहे.
ए ना रे चाकणा आहे का यो?
भाई, गेलीस काय मजा येत.
जेली समज यो कायला आणले, खायला आणले का?
खायला नाही ओव्हर आला ना.
मी तर हैराण आहे ते म्हणा.
चल जाऊ, चल वाड्यात जाऊ, चल.
तो ई कसा कुठेतरी बारीक पोरांना चल.
देऊ का बारीक पोऱ्याला?
दे वाढत तर काय करशील त्याचा?
जा 2-2 रुपयाला दे चल.
या वाड्यात भूता नाही ना?
काय
चल तुझ्या.
चल तू काय घाबरते?
चल.
मला भीती वाटतं आंबी.
चल
नाही, चल.
हे तांडा पूर्ण त्याची भीती म्हणा वाटायला लागली.
चल रे.
पुरं चल बरोबर आपल्याला, पण भूतानी नाही पकडलं. नाही चाललं मस्त आज पाच
मस्त आता बसू. जागा असं करून दे ना पडले.
कसा इकडे चला.
बरं बाई, इथं जागा पण नाही बसायला.
चपला काढून बस, तुला कसं फाईव्ह स्टार हॉटेल बोलू मी.
बस चल.
तुम्हाला सांगितलं इथं भूता असता म्हणून अशी जागा.
अरे बस चल.
बस.
आयुष्यामध्ये मजा असते बस. ये चपला टाक इथे चल.
अरे पण दोनच खुर्ची आहे तिथे.
बस तू खालती.
दोन खुर्च्या एक बसली.
मी खाली ना बसणार.
बस चल.
अरे भाई, याने ती मी भरणी तोडली बघ गेल्याची, याने त्या पोऱ्याला दिली.
देव दे चाल ते गेले का तर बोलू.
गेल्या माझ्या सांग रे ऋषभ, तू सांग माझ्या कशी इथं.
बस.
मी चाकणार नाही बस ना पहिले बस. थंड बोर ग्लास आहे रे.
ग्लास नाही आणली.
असं आणलं ना इधर.
काय?
जरीचा मांडव दाराने सजलाई, जमलाई गणगुत सारा. गारपीट दलाला जाता मांडीला, मांडीला मांडव दारा.
इथं काही वेगळं वाटतं पण हा.
काही नाही ते.
कविता आली मा. हवा चालायला लागली रे पक्की.
ए, थंडा भर पटकन भर.
भरताना तुला घाई होले.
ए, ती पुरी भर सर, चल.
पुरी थांब जरा, ती मागाची आहे.
मागाची कितीची आणली ती?
म्हणे मी नाही आणले, तुम्ही टांडा घेतले ना, बस झाला.
3 रुपयाचं घेतलं नाही शिंदानं.
भर दे. टाक ना, आपला आता मजा बी नाही थंडा प्यायला.
जा, जा घरच्या.
पैसे नाही, पाणी नाही, टेन्शन मध्ये आहे.
बस ना, किती पिते, मुतेल.
एकच तर ग्लास पिले आता.
पी, पी, जाऊ दे, पी.
थंडा तर कपला, आता काय करायचं इथं?
तुला पहिलेच बोलो, थंडा पुरणार नाही हो.
यावेळी पक्क ग्लास पिलं.
मी एकच ग्लास पिले मोजून, चाकना बी.
मी दोनच पिलं. नाही, थांब थांब म्हणा, आयटमचा फोन आले. मी येतो.
तुम्ही बी हैराण केले, यावेळी मला हैराणच केले.
हॅलो, कधी जायचं मग पिक्चरला आपण? हम्म? ये भूत!
याला पक्की मुतले, चाल पहिले तिथे जाऊ. मौसम हाय मस्ताना, गर्लफ्रेंड नसताना.
ए, भूत! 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 भूत!
ए, खरंच रे, भूत रे तिथं. भूत रे, भूत, चल पटकन चल.
ये भूत,
चल, चल, उठ, उठ, पळ.
ये भूत.
अरे नको, चल, चल घरी.
ए, नको रे, नको.
अरे नको रे, ये चल रे तिथं. या बघूया.
ए, ये बघूया.
नको रे, भूत. अरे ये भूत बघूया.
ए भाई, भूत.
ये भूत
तिथे, तिथे नको रे. ए, नको ना रे.
दाराने सजलाई, जमलाई गणगुत सारा. गारपीट दलाला जाता मांडीला, मांडीला मांडव दारा.
मन झालं धुंद, वाजिंद ललकारी ग, फिरतीचा गंध आनंद.